28 युगांपासून कर कटेवर ठेवून उभ्या असलेल्या वारकरी आणि सर्वांचा लाडका विठुराया मार्गशीर्ष महिन्यात चंद्रभागेतील विष्णुपद मंदिरात वास्तव्याला असतो. तब्बल महिन्याभर त्यांचा मुक्काम या विष्णुपद मंदिरात असतो. यामागील आख्यायिका नेमकी काय आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी तुम्ही trending topics चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. तर त्याचं झालं असं की पंढरपूर पासून जवळ असलेल्या गोपाळपूर नजीक चंद्रभागेच्या पात्रात एक पुरातन मंदिर आहे. या मंदिराला विष्णुपद मंदिर म्हणून ओळखलं जातं. या मंदिराबाबत पद्मपुराणात एक आख्यायिका सांगण्यात आली आहे. जेव्हा रुक्मिणी विठुरायावर रुसून दिंडीरवनात आली तेव्हा देवीच्या शोधात विठुराया पंढरपुरात सर्वप्रथम ज्या ठिकाणी आले ते ठिकाण म्हणजे चंद्रभागेच्या पात्रातील मोठा खडक. या ठिकाणी एका मोठ्या शिळेवर मध्यभागी देवाचे समचरण आणि देहुडाचरण पावलं उमटलेले आहेत. त्यासोबत काठी ठेवल्याची खूण देखील दिसते. या शिळेवर दगडी मंडप उभारण्यात आलाय. या मंडपाच्या खांबावर चतुर्भुज समचरण विष्णू मूर्ती आणि देहुडाचरण मुरलीधराची मूर्ती कोरण्यात आली आहे. विठ्ठलानं या ठिकाणी आपले सवंगडी आणि गायीसह क्रीडा केल्या. या ठिकाणी सर्वांनी भोजन केलं तेव्हा तिथं देवाची आणि गायीची पावलं उमटली. विठ्ठल हे विष्णूंचा अवतार असल्यानं इथं उमटलेल्या पावलांमुळे या भागातील खडकावरील ठिकाणाला विष्णुपद असं नाव मिळालं. मार्गशीर्ष महिन्यात विठुराया या ठिकाणी राहायला येतो असं मानलं जातं. त्यामुळे मार्गशीर्ष महिन्यात या ठिकाणी भाविक दर्शनासाठी मोठी गर्दी करत असतात. अनेक भाविक नौकानयनाचा आनंद घेत विष्णुपदावरती येतात. पंढरपुरातील भाविक जेवणाचे डब्बे घेऊन या ठिकाणी येतात आणि दर्शन घेऊन झाल्यावर वनभोजनाचा आनंद लुटत असतात. मार्गशीर्ष शुद्ध वारीला पंढरपुरात आलेल्या वारकऱ्यांच्या दिंड्याही बारस सोडण्यासाठी विष्णुपदावरती येत असतात. मार्गशीर्ष अमावस्येला विठुराया पंढरपुरातील मंदिरात परत जातात. त्या दिवशी संध्याकाळी विष्णुपदावरती एक रथ आणला जातो. या रथाला ज्वारीची ताटं लावून सजवलं जातं. विष्णुपदावर अभिषेक करून मग दिंडी काढली जाते आणि विठ्ठल पुन्हा पंढरपुरातील आपल्या मंदिरात विराजमान होत असतात. माहिती कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींपर्यंत ही माहिती शेअर करायला विसरू नका.